नमस्कार सर्वांना, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पायऱ्या स्वच्छ करून घेतल्या होत्या, त्यामुळे काय केलं, पट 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 स्वच्छता करून घेण्याचे ठरवले. अगोदर बोर चालू करून ठेवला. नंतर ही माझी क्लास आहे, या ठिकाणीच मी ट्युशन घेते. आणि मग अगोदर ती स्वच्छ करून घेतली, स्वच्छ झाडली आणि काय केलं, पूर्ण कचरा हा बकेटामध्ये भरून ठेवला. आणि मग त्यामध्येच मला हे पेन्सिल, इरेजर आणि शॉर्पनर सापडलं. मुलं टाकून देतात असंच. नंतर मग गेट उघडलं. सगळ्यांनी गाड्या बाहेर काढल्या होत्या, तेवढी स्कूटी फक्त माझीमध्येच होती, कारण की आज कुठं बाहेर जायचं नव्हतं म्हणून स्कूटी काढलीच नाही बाहेर. त्यामुळे राहिली स्कूटीमध्येच, आत बाहेर उगाच काढा परत आणखीन मध्ये लावा होतं म्हणून पटपटपट पाणी मारून घेतलं. तितक्यातच क्लाससाठी विचारण्यासाठी एक काकू आल्या. त्यांच्या त्या छोट्या मुलाला माझ्याकडे ट्युशन लावायची होती आणि त्या मला विचारत होत्या की कधीपासून सुरू होणार आहे ट्युशन, फीस किती असणार आहे. सांगितलं मग मी त्यांना, छोट्या मुलांची ट्युशन मी दोन तास घेते आणि जे प्ले ग्रुपचे मुलं असतात त्यांना मी फीस पाचशे रुपये घेते महिना. मग आमचे खाली भाडेकरूही होते, खिडकीतून बोलत होते माझ्याशी. पार्किंग कसं आहे, सध्या पावसाळा असल्यामुळे जरा घाण होते, त्याच्यामुळे धुवायला थोडंसं वेळ लागतो. आणि नुसतं झाडून पण काय होतं, मग कचरा निघत नाही पूर्ण, पुन्हा चिखलाचे डाग पायाचे पडलेले असतात, त्याच्यामुळे तेवढं स्वच्छ वाटत नाही. आणि कसं होतं, क्लास आता सुरू झाल्यामुळे सतत पॅरेंट्स मुलांना सोडायला येतात, घ्यायला येतात, त्यामुळे ते चांगलं वाटत नाही. म्हणून मग पूर्ण पाण्याने स्वच्छ करून घेते मी दररोज पार्किंग. मग नंतर वायपरने छान असं पाणी काढलं, जेणेकरून काय होतं, आता एकतर ऊन नाही आणि ऊन नसल्यामुळं पार्किंग ना वाळत नाही लवकर पाणी राहिल्यानंतर. म्हणून स्वच्छ आधी काय केलं, पूर्ण पाणी काढून घेतलं, जेणेकरून लवकर वाळेल पार्किंग आणि चिखल होणार नाही, पायाने चिकचिक होणार नाही पूर्ण सगळंच. छान असं स्वच्छ झाल्यानंतरही आपल्या मनाला कसं फ्रेश वाटतं. हे बघा, या ठिकाणी आमची तुळस आहे आणि खूप छान आली आता सध्या ती, कारण की पावसाळ्याच्या उन्हाळ्यामध्ये थोडीशी वाळली होती, पण आता छान मस्त आणि त्याच्यामध्ये खूप सारे रोपं पण आलेले आहेत. आणि दारामध्ये तुळस असली की छान वाटतं अंगणात, प्रसन्न वाटतं आपल्याला. मी दररोज संध्याकाळी तर तुळशीला दिवा लावते, तुम्ही लावतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाहेर मग इथं छोटीशी फरशी आम्ही बसवून घेतलेली होती, ग्रेनाईटचंच बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून छान अशी रांगोळ काढता येईल. आणि बाहेर अशा तीन पायऱ्या करून घेतलेल्या आहेत, त्याही स्वच्छ केल्या. हे बघा, अशा प्रकारे क्लास पूर्ण छान स्वच्छ झाले. मग पटकन छोटीशी रांगोळ काढून घेतली, कारण की खुशीला स्कूलला जायचं होतं, तिचा डब्बाही तयार करायचा राहिला होता. नंतर मग तो जो काही क्लासमधला बकेटातला कागद होते सगळे कचरे कचरा तो काय केला, जाळून टाकला. परत पाऊस आला ना की बाहेर जाताच येत नाही आणि कचरा पण लगेच पाण्याने भिजतो पावसाच्या, त्याच्यामुळे पाऊस बंद झालेला होता तोपर्यंत कचराही जाळून घेतला. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक.